मध्ये उभ्या आहेत. हिंगोली नगरपालिकेची निवडणूक येत्या दोन तारखेला आहे आणि तीन तारखेला निकाल आहे. राष्ट्रवादीचे सय्यद आमिर अली मागील दहा वर्षापासून या वार्डमध्ये काम करतात. तुमचा डोर टू डोर प्रचार चालू आहे, कसा रिस्पॉन्स नागरिकांचा?
दादा, रिस्पॉन्सचं ऐकलं तर असं आहे की प्रत्येक घरात प्रत्येक ल माया बहिणी सगळे मला पूर्णपणे आशीर्वाद देत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे, तुम्ही जरी आमच्याकडे भेटायला नाही आले तर पाच वर्ष आमच्यासाठी तुम्ही तत्पर आहात, काम करत राहतात, म्हणून तुम्ही येण्याची गरज नाही, तुम्ही घरी राहा, तुम्ही घरी बसल्या बसल्या आम्ही सगळे तुम्हाला निवडून देणार. आणि जे कोणी आमच्या बाबतीत कोणालाही असं असं हे आहे तर त्यांना असं वाटलं वाटलं ना पाहिजे की त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला नाही म्हणून. ते जे जरी कुठं जर बाहेरगावी असतील तरीसुद्धा ते येणार, येऊन मला मतदान करणार, मतदान मतदानाच्या स्वरूपात मला आशीर्वाद देणार.
तुमच्यावर काँग्रेसच्या उमेदवार मोठा आरोप केलेला आहे जुबेर महमदनं की तुम्ही मागील दहा वर्षामध्ये कसं नाव पूर्ण खिशा भरले नाही, मग बिल्डिंग बांधलेत. काय
दादा, आता ते ते लोक आहेत, इलेक्शन आहेत, ते आरोप करतीलच, पण जे आहे प्र विकास आहे, काय आहे काय केलं नाही, तुम्ही जा जा माझ्या प्रभागात बघून घ्या, प्रत्येकाला विचारून घ्या, तुम्हाला वाटेल की आम्ही केलं, काय केलं काय नाही केलं. लोकांच्या म्हणण्यानं काही होणार नाही, कारण की आता तुम्ही गल्ली प्र बारीक बारीक छोट्या छोट्या गल्लीमध्ये जा, नाली, ड्रेनेज, वॉटर सप्लाय, नळाची कनेक्शन, अजून जे काही स्वच्छता, आरोग्य, घरकुल, अशी कोणतीच योजना, असे कोणतेच हे नाही जे आमच्या प्रभागात झालेलं नाही. आणि माझ्या प्रभागातले सगळे लोक माझ्या आमच्यासाठी आणि आमच्या पूर्ण पॅनलसाठी हे त्यांचं ते स्वतःहून प्रार्थना करत आहेत, ते दुवा करत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे, कोणी येऊ द्या, कोणी काय करू द्या, कोणी काय म्हणू द्या, आम्हाला माहीत आहे तुम्ही काय केलं आणि काय करता आणि काय करणार आहात. त्याच्यासाठी मला त्या कोणी जर काय बोललं, काही आरोप लावले, ते आरोप खोटे आहेत.
तुमच्या वाडामध्ये तुमच्या वाडामध्ये जी मागची गल्ली आहे त्या गल्लीमध्ये यावर्षी लोकांच्या घरामध्ये अर्धा टोंगळा इतकं पाणी घुसलं होतं. त्यावेळेस तुम्ही काय केलं? लोकांचं असे म्हणणं आहे.
गल्ली म्हणजे गल्ली, तुमचं म्हणणं कसं आहे, गल्ली कोणती गल्ली? आम सहा नंबर गल्ली सांगा, हे सांगा तुम्ही गल्ली म्हणाले दादा, प्रत्येक गल्लीत जा, जाऊन तुम्ही तिथं बघून घ्या एकदा.
पाठीमागची सहा नंबर
आणि राहिली गोष्ट ज्या ज्या गल्लीचं म्हणाले आरा मशीन गल्ली नाही, ते त्याला म्हणतात ती डेअरी फार्मची जागा, ती शासनाची जागा आहे, त्याच्यावर रिझर्वेशन आहे, त्याच्यामुळे शासनाला किंवा आम्हाला कोणाला सध्या तरी काय करता येत नाही.
आरामशीन गल्ली ते. हा हा हा
दोन हजार सव्वीसला जो डी पी आर तयार होणार तो त्या डी पी आरमध्ये आम्ही तिथला रिझर्वेशन काढू, ते त्याच्यासाठी आम्ही काय प्रयत्न करायचे ते करू. आणि त्यावेळेस त्याच्यानंतर तिकडचा भाग, तिकडचा सगळा एरिया, नाल्या, रस्ते जे काही आहे, जी जे काही अडचणी आहेत तिथल्या, ते आम्ही पूर्णपणे त्यांना सुविधा करून देऊ आणि त्यांना तिकडचा हे करून घेऊ. त्याच्यासाठी आम्ही ती तुमचं म्हणणं आहे तिथं पाणी घुसला होता, तिथं असं झालेलं आहे दादा, ते आउट ड्रेनेज का ड्रेनेजचा पूर्ण नाला आहे तिथं, आणि तिथं सगळ्यांनी घर बांधलेले आहे. त्या घरामध्ये त्या घराघरामध्ये त्यांना तिथं मी घरपट्टी लावून दिली, तिथं त्यांना बसून त्यांना घरकुल आणून दिले त्यांना सगळ्यांना. आणि त्यांना सुद्धा समजून सांगितलंय, दादा इतक्या वर्ष हे हे करा, दोन हजार सव्वीसला डी पी आर होणार आहे, डेव्हलपमेंट प्लान होते प्रत्येक दहा वर्षात, त्या दहा दहा वर्षात, या दहा वर्षामध्ये आता याच्यानंतर दोन हजार सव्वीसला हे रिझर्वेशन हटल्यावर आम्ही शासनाचे प्रत्येक त्यांना स्कीम किंवा प्रत्येक त्या विकासाच्या सगळ्या बाबतीत त्यांना करू शकतो.
तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही म्हणता मी विकास केला, मग तुमची आता निवडणूक कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आहे तुम्ही?
म्हणजे अरे विकास म्हणजे विकास केला सगळं, आ- असा असा कोणता काही राहिला नाही जे मी आता मला याच हे या लोकांचा आशीर्वाद घरी बसल्या बसल्या मला लोक आशीर्वाद देतील.
आता तुमचा कुठला अजेंडा आहे?
अजून जे काही आहे याच्यानंतर ज्यांनी त्यांनी ज्यांना असं वाटतं की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे किंवा हे विकास हे राहिलेलं आहे ते राहिलेलं आहे ते अजून करणार.
तर हे होते आमिर अली नगर यांनी यांचे संपूर्ण आरोप यांनी फेटाळले आणि मागील दहा वर्षामध्ये संप हिंगोली जे वार्ड क्रमांक सहा यामध्ये रस्ता रुंदीकरण केला, नाल्या केल्यात, नागरिकांचे काही प्रश्न आहेत हे त्यांनी सोडवत. आता यापुढे ते उर्वरित कामं आलेत ते पण त्यांनी आता सांगितलं नागरिकांनी की मी हे संपूर्ण काम करणार आहेत. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूज हिंगोली.